मतदानाच्या आदल्या दिवशीच प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी माऊली पवारवर 20 लाख रुपये घेतल्याचा अमोल बापूंचा आरोप. सोलापुरात प्रणिती शिंदेच्या प्रचारासाठी पैसे घेतल्याचा शिंदे गटाचे सकल मराठा समाजाच्या समन्वयकावर आरोप केला आहे. यावर सकल मराठा समाजाच्या समन्वयकाही पलटवार करत आव्हान दिले आहे. याचं नेमकं प्रकरण काय ते पाहूया. सोलापूर लोकसभा मतदारसंघात खळबळजनक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी मनोज जरांगे पाटील हे सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांचे काम करण्यासाठी काँग्रेसचा माजी नगरसेवकाच्या घरात मीटिंग करून मंगळवेढा रस्त्यावर एका चारचाकी वाहनात बसून 20 लाख रुपये घेतले आहेत, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, असा खळबळजनक आरोप शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी माऊली पवार यांच्यावर केला आहे. या आरोपामुळे सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. माऊली पवार यांनी पलटवार केला असून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख बिनबुडाचे आरोप करू नये, सिद्ध करून दाखवावे, अन्यथा राजकारण सोडावे, असं खुलं आव्हान शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखाला केले आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे म्हणाले, माऊली पवार यांच्यासोबत गाडीत असलेल्या एका व्यक्तीला पैसे न मिळाल्यामुळे ही धक्कादायक बाब बाहेर आली आहे. समाजाच्या नावाने दुकानदारी मांडणाऱ्या व्यक्तीपासून सावध राहिले पाहिजे. समाजाने ठरवले पाहिजे की आपण कोणाच्या पाठीमागं गेलं पाहिजे. मराठा समाजाने कुणाला मतदान करावं असं आम्ही म्हणत नाही, कारण आमचा कुणालाही पाठिंबा नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. असे असताना स्वतःच्या आर्थिक लाभासाठी कोणी समाजाला विकण्याचे काम करत असतील तर मराठा समाज कदापि शांत बसणार नाही. हा व्यवहार झाल्यानंतर संबंधित व्यक्तीने हा व्यवहार बाहेर काढला. सोलापूर मंगळवेढा महामार्गावर एका चारचाकी वाहनात बसून सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी 20 लाख रुपयाची रोकड स्वीकारली. शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखांनी सोमवारी हा गौप्यस्फोट केला आहे. माऊली पवार यांनी माझ्यावर खुशाल मानहानीचा दावा दाखल करावा असं खुलं आव्हानही अमोल बापू यांनी केलं आहे. माऊली पवार यांनी माझ्यावर खुशाल मानहानीचा दावा करावा असं आव्हान शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केलं आहे. माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबळ आहेत की मी बोललो ते खरं आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरेसे आहेत. काँग्रेसच्या एका माजी नगरसेवकाच्या घरात माऊली पवार यांनी त्यांच्या सहकार्याची मीटिंग झाली. त्यानंतर त्यांना पैसे देण्याचं ठरलं आणि मंगळवेढा रोडवर इनोव्हा क्रिस्टा गाडीत माऊली पवार यांनी ते पैसे स्वीकारले. मनोज जरांगे पाटील ज्या दिवशी सोलापुरामध्ये आले होते त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी प्रणिती शिंदे यांचा बुके घ्यावा यासाठी माऊली पवार खूप धडपड करत होते. बुके देऊ शकले नाहीत. मराठा क्रांती मोर्चाचे राम जाधव यांना बघून घेण्याची भाषा बोलली गेली. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत फोटो काढायचा आणि समाजाला पाठिंबा आहे अशा भूलबाता देण्याचे काम त्यांचं आहे. त्या दिवशी सोशल मीडियावर आले होते, अशी माहिती अमोल शिंदे यांनी माध्यमासमोर दिली आहे. माऊली पवार यांनी देखील प्रतिक्रिया देताना शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्याकडून माझ्यावर बेछूट आणि तथ्यहीन आरोप करण्यात आले आहेत. शिंदे यांनी पुराव्यानिशी ते सिद्ध करून दाखवावं. मी समाजकारण करणं बंद करतो आणि अमोल शिंदे ते सिद्ध करू शकले नाही तर त्यांनी राजकारण बंद करावं असं माझं जाहीर आव्हान आहे. मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे असं माऊली पवार यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितलं आहे. उद्या मतदान आहे, त्याच्या आदल्या दिवशीच असा आरोप प्रत्यारोप होतो म्हणजे सर्वत्र खळबळ माजली आहे आणि त्याचबरोबर 98% हे आरोप खरे असतात, परंतु त्यातले 2% खरे नसतात. परंतु या सर्व गोष्टीमुळे समाजाची तर बदनामी होते, त्याचबरोबर नेत्यांची पण बदनामी होते आणि ह्या सगळ्यांमध्ये मतदार हा संभ्रमात पडतो की कुणाकडं पाहावं आणि कुणावर विश्वास ठेवावा असा संभ्रम संपूर्ण मतदारांमध्ये पडला आहे.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खरी बोटी, मटन मसाला, चिकन मसाला, चिकन 65, मटन ड्राय, संगम सावजी यासारख्या लज्जतदार डिशेस.
मोदी म्हणाले, यामागची कारणे काय आहेत हे शरद पवार सांगू शकतील. अजित पवारांचे वक्तव्य आजही आम्ही ऐकतो, ते नेहमी शरद पवार सांगतील ते ऐकत आले, पण ज्यावेळेस महायुतीत शरद पवार यांनी जाण्याचा निर्णय घेतला आणि मुंबईत आल्यावर तो बदलला, हे अजित पवारांच्या तत्वात न बसल्यामुळे ती भूमिका आम्ही घेतली असं अजित पवार म्हणाले.
यासह प्युअर व्हेजमध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान.
यामुळे शरद पवार पक्ष एकत्र करू शकले नाही कुटुंब, हे नरेंद्र मोदी यांनी केलेले वक्तव्य अगदी बरोबर आहे असं शंभूराज देसाई म्हणाले.
तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, 4B, Sindgi complex, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क 7420811177.
परंतु बऱ्याच वर्षापासून रनवेची देखभाल झाली नसल्यामुळे व हे विमानतळ अत्याधुनिक करण्यासाठी हा वाढीव कालावधी लागलेला आहे व सोलापूर विचार मंच.
स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.